हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या महाराष्ट्रात खास प्रसंगी लग्न समारंभात काठपदर साडी नेसणे जास्त पसंत केले जाते, पण आता बदलत्या फॅशननुसार साडीची फॅशन ही बदलताना दिसत आहे. सध्या साड्यांमध्ये नवनवीन डिझाईन आणि पॅटर्न्स आपल्याला पाहायला मिळतात. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्याच्या fashion ट्रेंडनुसार काठपदर साड्याऐवजी कोणत्या साड्या नेसण्याची fashion आहे ते आज आपण पाहणार आहोत. सध्या अशा कॉटन सिल्कच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साड्या फुल जरी विमिंगमध्ये असून साडीवर अतिशय सुंदर वेली, फुले आणि मोराचे प्रिंट वर्क मल्टी कलरमध्ये केलेले आहे. त्यामुळे या साडीला खूपच ग्रेसफुल लुक आलेला आहे. या साडीला जरीचा काठ असल्याने या साड्या खूपच रिच आणि रॉयल वाटतात. सिल्क फॅब्रिकच्या प्रीमियम क्वालिटीमध्ये या साड्या येतात. या साडीवर साडीला रनिंग प्रिंटेड वर्कचा आकर्षक जरी काठाचा ब्लाऊज पीसही मिळतो. सध्या या साड्यांना महिलांनी खूप जास्त पसंती दिली आहे. काठपदर साडी लुकच्या या ट्रेंडिंग साड्या काठपदर साडीलाही पर्याय म्हणून तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सध्या अशा प्रकारच्या आसाम सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर ब्युटिफुल थ्रेड एम्ब्रॉयडरीचे कटवर्क केलेले आहे. या साड्या जरी काठामध्ये असून साडीवर मल्टी कलरमध्ये सुंदर लोटस आणि लीवचे डिजिटल प्रिंट वर्क केलेले आहे. ही संपूर्ण साडी कशी आहे ते या व्हिडिओमध्ये पहा. या साडीसोबत साडीला मॅचिंग सुंदर जरी वर्कचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे. जर तुम्ही सिल्क साडीमध्ये नेहमीपेक्षा हटके पारंपरिक टचअपच्या पण आधुनिक पॅटर्नच्या साडीच्या शोधात असाल तर हा साडीचा पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या साडीची किंमत सोळाशे ते सतराशेच्या दरम्यान आहे. सध्या अशा डिझायनर क्रश साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ब्युटिफुल सिक्वन्स जरी डिझाईन वर्कमध्ये या साड्या असून ब्रश प्रिंटमध्ये आणि कटवर्क बॉर्डरच्या सुंदर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या येतात. या साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स आहेत. या साडीसोबत सुंदर पॅटर्नचा साडीला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये डिझायनर ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला साडीमध्ये नवीन डिझायनर पॅटर्न ट्राय करायचं असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सध्या अशा तुषार सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या वेगवेगळ्या कलर व्हरायटीज आणि डिझाईनमध्ये पाहायला मिळतात. या साडीच्या बॉर्डरवर सुंदर एम्ब्रॉयडरी वर्कही केलेले आहे. डिझायनर पॅटर्नच्या अशा साड्या नेसल्यावर खूपच सुरेख दिसतात. सध्या अशा विचित्र सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. कॉपर आणि सिल्वर पॅटर्नमध्ये या साड्या आहेत. या साडीचा काठ अतिशय सुंदर एम्ब्रॉयडरी वर्कचा आहे. अप्रतिम आणि सुंदर डिझायनर वर्कची ही साडी सध्याच्या हॉट सेलिंग साड्यांपैकी एक आहे. या साडीसोबत साडीला रनिंग अतिशय सुंदर फुल एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमधील सर्वच कलर हे डिसेंट आणि ब्युटिफुल आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.